ही काय पाच मिनिटाचं उरकायचं, पाच सात.
अरे हो.
शिष्यला आता
नाही ना, मी बोलत भाऊ इकडे आहे की. शिष्याला हाक मारून घ्या तिथनं.
हा म्हणजे आम्ही तिथं गाडीचे तिथे म्हणलं मग घरातच घ्यायचा का ते घरात जाऊन?
हा घरातच घरात.
घरातच घेऊ आणि गाडी मग तिथं घेऊ.
हं, गाडी तिथं घेऊ. आता भाऊंचा माझा शीन आहे का? तुम्ही बी येताय ना भाऊ बरोबर?
हे आहे पण तू भेटतोय.
गणपती वर्गण राहतच ना शिल्लक.
राहते.
तर त्यातच दरवर्षी थोडं थोडं मुरून करून
देवाचं देवाला
शंभर रुपये वर्गणी द्यायचा.
यार त्याला भरतला बोलव की. भरत भरत कुठे?
हो, मग इकडून येऊ दे का?
पप्प्या बी असा नाही ना, मध्ये ऐकी कुठनं घेणार आहे आ?
तिकडे बी सुकच आहे, त्यामुळे तुम्ही इकडून घेऊ शकता.
मग गाणं कुठं भेटाल?
गणा इथंच भेटेल. गणाने गाडी नेऊ दे का? गाडी टू व्हीलरवर नेऊ दे का तुमच्या मागं? चालतंय का नाही गाडी?
तिथं नेमकी तुम्ही तिथं फॅन भे भेटता नाही.
चला चालू आपण. नाही येऊ ना, मी हा, ते हिथनं ना.
दमते आम्हाला तरी येऊन दे की तिकडे.
नाही नाही, पण मी इथनं
तुला घेतो तू, तू काळजी करू नको. तुला
ए प्रणव इकडे ये रे.
लय गडबडून सोडू नको. कॅमेरा पण इकडे जाणार. कॅमेरा कुठं लावणार मग? हा इथं थांबते.
गणेश सरांना मग डायरेक्ट इकडे रोड इकडे डायरेक्ट.
अरे गणावरूनच खाली होती आम्ही तिकडून.
मग त्यांना कॉन्फिडन्सली बोलतच झालंच नाही.
ऐक ना, आता ऊन आले.
त्याचा काही विषय नाही, ती योजनेचा आलेला असतात पैसे, ते अकाउंट
लयच ऊन झाले, मग अशी ऊनच नव्हतं.
सर की
आता व्यवसाय करतोय मी, भाऊचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. एवढा आपल्याला मा- आपला माणूस एवढा इंटरनॅशनल पुढारी म्हणून भाऊकडे आलो हे करायला. आला मग घरीच असतील ना तुम्ही म्हणा हो जाता की चालव तुम्ही कशी चालते. मग ह्यो गाडी चालवून तरी तूच पुढे बसायचं नाही मागं बसतेल.
आधी काय घेऊ अध्यक्ष?
तुम्ही आता काहीतरी
मी गाडी घेऊन येणार आहे ना.
हा, तुम्ही दोघं गाडी घेऊन
आधी काय घेऊ?
आता
आयो, नाही, नाही. ए, शशी आयो न्या की तुमचीच गाडी की.
हा तीच तीच गाडी कुठे?
हा, ते मागं बसावं लागेल तुला इकडे.
नाही एवढं.
चावी चावी तुमची, गाडी
ए ही माझी की ही माझी.
गाडी तुमची.
तुमची, शशी तुमचा.
हा, मी काय म्हणतोय का,
आणि काय की गाडी शिंगणापूरलाच काय अमेरिकेला सुद्धा नाही, काय अडचण नाही आता माझी.
आता नाही, आता नाही.
मला सगळं कळलंय, सगळं झालं नियोजन कळलं.
बस पुढे ही ही चावी
भाऊ भाऊ एका ठोक्यातच त्याला सगळं कळलं.
माईक नसतं खाली कॅमेरा अजून मागे लागला असता.
काढा येणार नाही, इमर्जन्सी गुतावा येणार.
चलो रेडी.
खिशात वरच्या ठेव की.
कॅमेरा अजून मागे लावला असता ना.
का?
हा
ही चहा पिशा पाहायचं केळीतनं आम्ही पळत होतो, पोरं ताणून हाणत होती.
प्रणवकडनं पण अशी आउट जाऊ दे की फक्त. हा त्या प्रणव तुझ्या कॅम
अरे स्टँड काढ की बाळा, ए शिटा खालचं.
तुझ्या कॅमेऱ्यातनं प्रणव आउट कर गाडी अशी फक्त.
हा फक्त आउट करतो. चला बसा बसा.
ऍक्शनला बसू दे आता. हर्षल तुझा समोर न लाव.
गाडी आउट तुम्ही डायलॉग नाही घेणार.
नाही नाही
चला रेडी.
पप्पो उजेन इकडे तुम्हाला बोकाड दाखवायचंय.
हो
आपल्याला असलं बोकाड लागतंय.
आपला मोबाईल अटेच असतो आणि सगळं घरदार त्याच्यावर पाहतात. पुन्हा पाहिलं दोनदा तीनदा एकाच मोबाईलवरून पाहिलं तरी व्ह्यूज एकच पडते. हे आमची लोक म्हणायचे व्ह्यूज अरे कमी आले, कमी नाही आले म्हणलं हे आता मोठ्या टीव्हीला जोडून लोक बघायला लागली ना, त्यामुळं.
खाली मांडी घालतो आपल्या जरा निवडून इकडं तिकडं काय करायचं.
ग्लोज वगैरे घाला अण्णा.
त्याच्यावर काय गेलं तर त्याचं भरावं लागतं.
बापू, अ बापू,
बापूला बी घ्यायचं मध्ये. बापू घ्यायचं. बापू.
आणा माईक.
याची शिंग काढायचं आहे तुमची इथं.
अ पैलवान, ग्लोज द्या की, ग्लोज ग्लोज द्या की.
अहो हे उचलू का देत नाही?
अहो ग्लोज नाही नाही राहू दे की ती. काय झालं?
गुलोज नाहीत लागत ह्याला अण्णा.
अय लका अहो, काय मला कळा ना बेकारी होईल हाताची.
नाही काय काय नाही नाही क्लोज नाही काय लागत.
नाहीत लागत अण्णा ह्याला.
चला की बारामतीला आम्ही घेतो.
म्हणायचं मावळला घेऊन ये तिकडे माल चालवला पाच
पार्सल बदला मावळ मी होईल बदला.
हॅलो हॅलो, येतोय का आवाज? काहीतरी आवाज येतोय वेगळा.
चला रेडी,
हॅलो येतोय का?
सायलेन्स.
सवलत आणि म्हणायचं कळलं का तुम्हाला की रामभाऊ ही पाटील बाळू चिटका बुकणं फुकटात गेले ती पाहुण्याच्या गाडीत फिरायला. लाजावायचं काढा की पच्यात म्हणणं नाही ते बिधी आणि फिरायचं आणि म्हणायचं की अभ्यास दौरा.
अभ्यास दौरा.
अभ्यास दौरा तुम्हाला म्हणायचं आकर मी सरपंच पाहिजे.
अहो गाव धुतलेलं कळलं नंतर.
रामभाऊ म्हणायचं खरंच बायको सरपंच असल्यावर गेलतो ग्रामपंचायतीचा निधी घेऊन परदेशात बायकोला फिरवून मला मी अभ्यास दौऱ्याला गेलो. तेव्हापासून ती म्हणते मी परदेशात गेलो इकडे आणि तुम्ही इथे इथं नाही बरं तिकडे ह्याला न्या.
इकडे गेलो. ठोसे करला नाही बाबा.
नाही.
तुम्ही करणार का?
अ, तुम्ही नाही खर्च करायचा, ग्रामपंचायत मधनं काढायचा निधी. सरपंच तुमचं डोकं शांत आहे का कधी? असा
हा म्हणजे चार दोन पै पाहुणे घ्यायचे आणि अभ्यास दौरा आता काढतात ना तसं ना.
अहो तसं नाही, तुम्हाला कसं सरपंच केलं ती कळा ना मला.
मग
मी जर सरपंच असतो ना तर महिन्याला एकदाच फॉरेन ट्रिप. रामभाऊ तसंच करायचा, फॉरेन ट्रिप. बायको सरपंच होती, उपभोग.
पाय सर मध्ये घ्या तुमच्या दोन्ही साईडला पाय ठेवला.
बर बर हा लाव लाव.
Ready, roll sound, roll camera. ए शांत, ऍक्शन.
उतरा खाली तुम्ही सगळी उतरा. गस्तील ती गस्तील राव सगळं बसल्या मग. भाऊ कसा बसतोय हो?
चलो रेडी रेडी.
चलो रेडी.
हा माने टी शर्ट आहे का माने गाडीत?
ऐका त्यांनी उचललं असं की यायचं.
हा चप्पल पण ई शर्ट वर आहे तुम्ही. टी शर्ट पण काढावं लागेल.
ऐका ए माईक बिकचं केलं सेटिंग? नाही ना पडायचं mic. Roll sound, roll camera, action.
ए बाळा सोड सोड सोड, माझा पुतण्या म्हणतो ना सोड.
सोड म्हणजे आता गाडी त्याला तिथं सोडून आलं.
ऐका ना,
गाणाला तिथं गेलता, गाणा गाडीत बसतं त्यांनी गाणाला तिथं सोडून आलं ह्यांनी. म्हणजे बस बाबा गाडी असं बी झालेलं आहे.
बाळासाहेबाला रामबाला गुतू द्या.
मग गाणाला ओढू का?
नाही मग तू मग माना तिकडं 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 निम्या थांबा.
मग मग ऐका की गाणाला ओढतो बाहेर, मग तुम्ही बसा गाडी चालवायला, असं करा.
या खोकडाचं बघू द्या बाळ्या मला सांग, त्यांना म्हणत होता मी ऊस तोडणी काम करायचं. तिथं आम्ही तुला म्हणलं का अरे तुला मार बसेल म्हणून आम्हाला म्हणता येत नव्हतं होय.
अहो अहो
ह्यो बी आमच्यातलाच आहे.
आपण झालंय काय?
अहो जत्रेला गेलता का ऊस तोडाय कळू द्या की.